असं कसं देत नाही? एक मराठा.
आपल्याला न्याय मिळणार.
समाजाचे योद्धे आदरणीय जरांगे साहेब हे तमाम महाराष्ट्रातील गोरगरीब मराठा समाजाकरता गेल्या 2 वर्षापासून सातत्याने उपोषण व आंदोलन करीत आहे. आज सातव्यांदा ते आपल्या सर्व समाजाच्या मागण्यांसाठी उपोषणाला बसले असून ही अंतिम शासनाला त्यांनी सूचना केलेली आहे की जर माझ्या मराठा समाजातील गरीब लेकरांना तुम्ही तात्काळ OBC मधून आरक्षण द्या आणि आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, यासाठी हा लढा त्यांनी उभारलेला आहे. त्यांच्या या लढ्याला तमाम मुक्ताईनगर तालुक्यातील सर्व समाज बांधव हे एकमुखाने पाठिंबा देत आहे आणि ही मागणी शासन दरबारी त्वरित पाठवून आमच्या मागण्या त्वरित मान्य करा अशी विनंती करीत आहे.
नानासाहेब, आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, आपली काय मागणी केलेली आहे त्या ठिकाणी?
या ठिकाणी अंतरवाली सोसायटी येथे माननीय मनोज जरांगे पाटील साहेब हे महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणी संदर्भात परत उपोषणात बसलेले आहे. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आज तालुका स्तरावरील सर्व मराठा समाज बांधव आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिले की आमचा त्यांच्या उपोषणाला पाठिंबा आहे. आपण आमचं निवेदन माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे रवाना करावं आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात या संदर्भात त्यांना निवेदन दिलेले आहे.
यांची प्रकृती ही आता अत्यंत खालावलेली आहे आणि दुर्दैवाने जर जरांगे साहेबांचं काही बरं वाईट झालं तसं होऊ नये, कारण वडीलधाऱ्यांचा बोल आहे किंवा चारचा चार मरो पण चारचा पोशिंदा ना मरो अशी एक म्हण आहे. आणि म्हणून शासनाने आता महाराजांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर त्यांचा अंत पाहू नये आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये OBCमधनं आरक्षण मिळावं. आम्ही हक्काचं मागतोय, आम्ही काही कुणाचं हिसकावून घेत नाही आहे. आज आमची पोरं ग्रॅज्युएट झालेली पोरं डोक्यावर बिना सर्टिफिकेटने डिग्र्या घेऊन सणा फिरताय आणि त्यांना नोकऱ्या नाही आहे, उद्योगधंदे नाही आहे. आणि म्हणून शासनाला आता ही शेवटची वार्निंग आणि कळकळीची विनंती आहे की आता आपण अंत पाहू नये आणि आम्हाला न्याय द्यावा, ही मुक्ताईनगर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं अशी माझी कळकळीची विनंती आहे.
आदरणीय मनोज भाऊ जरांगे आता सहाव्यानं उपोषणाला बसले आहेत, अंतरवाली सराटीला सहाव्याने, सातव्याने. आता त्यांच्या उपोषणाचा सहावा सातवा दिवस आहे. एखाद्या कुठल्याही गोष्टीला किती आपण ताणून धरायचं याचासुद्धा प्रशासनाने विचार करावा. मराठा लोकांच्या या सगळ्या भावनेचा अंत आता शासनाने पाहू नये आणि ताबडतोब निर्णय घेऊन काहीतरी त्याच्यामधून निष्पन्न करावं किंवा काढावं अशी सगळ्या सकल मराठा मुक्ताईनगरच्या बांधवांची भावना आहे. ह्या सगळ्या आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचून तात्काळ त्यांनी त्या उपोषणावर काहीतरी तोडगा काढून ते उपोषणावर काहीतरी उपाय करावा अशी सगळ्यांची भावना आहे, मागणी आमची आहे.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.